श्री स्वामी समर्थ. तुमची रास सिंह आहे का? सिंह राशीच्या व्यक्तींचे नेमके कुणासोबत पटते, स्वभाव गुणदोष याबद्दल सविस्तर माहिती आणि यांनी कोणती उपासना करावी याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊन जाणून घेऊया सिंह राशीच्या लोकांच्या काही खास गोष्टी, कसा असतो यांचा स्वभाव व इतरही त्यांची काही रहस्य जाणून घेऊया. सिंह राशी पूर्व दिशेची घोतक आहे. चिन्ह सिंह असून राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे तत्व अग्नी आहे. सामान्यतः या राशीचे लोक क्रोधी स्वभावाचे असतात. छोट्या छोट्या गोष्टींवर रागात येतात, परंतु शांतही लवकर होतात. या राशी अंतर्गत मघा नक्षत्राचे चार चरण, पूर्वा फाल्गुनीचे चारही चरण आणि उत्तरा फाल्गुनीचे पहिले चरण येते. या राशीचे लोक प्रत्येक कामात शाही पद्धतीने करतात, म्हणजे विचारशाही, आचारशाही आणि राहणीमान ही शाही. अथक परिश्रम करणे आणि आर्थिक स्थितीने संपन्न असतात. सोने, पितळ आणि हिऱ्यांचा व्यवसाय यांच्यासाठी खूप लाभदायक ठरू शकतो. हे लोक वचनबद्ध असतात. एखाद्याला दिलेला शब्द कधीही ते मोडत नाहीत. त्यांच्या वचनाशी ते प्रामाणिक असतात. या राशीच्या व्यक्तींमध्ये स्वतःची स्वतंत्र भावना असते आणि कोणाचेही ती ऐकत नाहीत. शुक्र सूर्य व्यक्तींना स्वभावामध्ये बदल करण्यास मदत करते. या राशीच्या व्यक्तींचे सुंदरतेकडे आकर्षण वाढते आणि त्या वासनेकडे ओढल्या जातात. जर हे लोक सरकारी नोकरीत करत असतील तर लाभ जास्त होऊ शकतो. व्यक्तीची वाणी आणि वागणुकीमध्ये शालीनता आढळून येते. या राशीचे लोक सुट सुगठीत शरीराचे धनी असतात. नृत्य करणे ही एक यांची विशेषता असते. या राशीचे लोक पूर्णपणे निरोगी राहतात किंवा नेहमी आजारी. ज्या वातावरणात राहण्यास इच्छुक आहेत ते मिळाले नाही तर ते दुःखी होतात. पाठीचे आजार किंवा हृदयरोग, छातीत धडधड होणे, उन्हाळ लागणे या आजारांमुळे हे त्रस्त राहू शकतात. पित्त आणि संधिवात रोगांपासून हे त्रस्त असतात. तसेच यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचे झाले तर सिंह राशी जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना बोलणे खूप आवडते. यामुळे ते अनेक वेळा अशा गोष्टी बोलतात ज्या बोलू नयेत. त्यामुळे ते या प्रकरणात अडचणीत आले आलेले आहेत. या राशीच्या लोकांना गप्प बसणे अजिबात आवडत नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशीचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वचनबद्ध असतात. या राशीचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजासारखे जगणे आवडते. सिंह राशीचे काही लोक भविष्याबाबत खूप जागृत असतात, पण काही जण त्यांच्या कुटुंबाप्रती पूर्णपणे वचनबद्ध असतात, पण त्यांना भविष्य घडवण्यात रस नसतो. त्यांना मार्ग दाखवणारे कोणी नसल्यामुळे हे असे घडते. जर त्यांनी योग्य मार्गाचा अवलंब केला आणि गर्व टाळला तर त्यांना खूप प्रसिद्धी मिळते आणि चांगले उत्पन्न देखील मिळते. परंतु या राशीचे काही लोक आपल्या अभिमानामुळे अनेकदा अडचणीत येतात आणि चुकीच्या मार्गावर चालायला जातात, ज्यामुळे त्यांचे भविष्य असू शकत नाही. या राशीचे लोक खूप दानशूर, दयाळू स्वभावाचे असतात आणि ते मेहनती आणि न्यायप्रिय देखील असतात. आता यांचे करिअर कसे असते याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. सिंह राशीच्या लोकांना नेतृत्व करायला आवडते, पण ते त्यात यशस्वीही होतात. त्यांना नवनवीन गोष्टी करायला आणि तंत्रज्ञानाच्या जगात त्यांना खूप आवडते. सिंह राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात, मात्र त्यांच्यामध्ये आळशीपणा खूप असतो आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे आवडते. राजेशाही थाट त्यांना खूप आवडतो. या लोकांना त्यांची स्तुती ऐकायला खूप आवडते आणि या राशीचे लोक काही प्रमाणात दबंग देखील असतात आणि त्यांना अशा परिस्थितीत राहणे देखील आवडते. त्यांना रोमांचक गोष्टी करायला आवडतात. आता आपण पाहणार आहोत तर स्त्री सिंह राशीच्या लोकांचे कुणासोबत चांगले पटते. जर तुम्ही स्त्री असाल तर जरा ऑर्डरफुल कितीही राहावे यावर विचार करणे हितावह ठरेल. जर तुम्ही पुरुष असाल तर फक्त आपले कर्तव्यच म्हणजे संसार नाही, दुसऱ्या अशा कितीतरी गोष्टी सुखाच्या असतात संसारामध्ये, यावर लक्ष ठेवा. दोघांनीही आपापल्या वैवाहिक सुखामध्ये खूप व्याप दिसतो, पण त्यात सिंह राशीचे घटस्फोट खूप कमी होताना दिसतील, कारण ही राशी जास्त करून आपाप आपल्या जबाबदारीला झटकत नाही, कारण पितृप्रधानता यांच्यात असते थोडी तरी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी धनुराशी ही रोमॅन्टिक असेल, पण पैशाचे कोणतेही व्यवहार लग्ना अगोदर क्लिअर करून घ्यावेत, नंतर व्याप असतो. सिंह राशीसाठी वृश्चिक राशी बरोबर थोडे कमी पटेल. सिंह राशीने मेष राशीबरोबर वैवाहिक जीवन अनुभवायला हरकत नाही. जर दोघे आपापल्या टार्गेटवर करिअर करणारे असतील तर संसार सुखाचा होतो, मात्र ह्यात करिअर हा विषयच त्रासदायक ठरतो. जर कुणाला संसार करताना आपले करिअर कुठेतरी सुटते आहे किंवा करिअरला त्रास होत आहे, मग मात्र हे निभावता येत नाही. एका शब्दात सांगायचे झाले सिंह राशीबद्दल तर सिंह राशीचे लोक त्यांच्या समस्या स्वतःच्या मार्गाने सोडवण्यात तज्ज्ञ आहेत. ते मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहाय्यक आहेत. सिंह राशीच्या लोकांना बोलणे आवडते. या दरम्यान ते बऱ्याच वेळा असे काही बोलतात जे सांगायचे नसते, त्यामुळे लोक त्यांना अनेकदा अडचणीत सापडतात. सिंह राशीच्या लोकांना इतरांच्या यशाची ईर्ष्या कधीच नसते. ते मदतीसाठी नेहमीच पुढे असतात. त्यांच्यात पुढे जाण्याची कला खूप चांगली असते. सिंह राशीचे लोक भेटण्यासाठी बरीच ऊर्जा खर्च करतात. ते स्व त्यांच्या स्वतःबरोबर कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वचनबद्ध असतात. त्यांच्यात पुढे जाण्याची कला खूप चांगली असते. सिंह राशीच्या लोकांना त्यांची प्रशंसा ऐकण्यास आवडते. धार्मिक कार्यात त्यांचे मन लागते, परंतु ते दाखवत नसतात, कारण ते त्यांच्या मनात धर्म ठरवून ते पूर्णपणे देवाशी एकनिष्ठ राहतात. पाहूया सिंह राशीच्या व्यक्तींचे कुणाबरोबर चांगले जमते. ज्यांच्याशी चांगली मैत्री होते, ज्यांच्याशी विवाह टिकतो त्या राशी आहेत मेष, कर्क, वृश्चिक, धनु आणि मीन. सिंह राशीचा शुभ अंक हा एक आहे. त्यांचा शुभ रंग हा लाल आहे. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव असून हनुमान आणि माता गायत्रीला आराध्य करणे शुभ मानले जाते. अशा स्थितीत सिंह राशीच्या लोकांना भगवान हनुमान आणि माता गायत्रीची उपासना करणे शुभ मानले जाते. तर तुम्हाला ही माझी सिंह राशीची माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.